Welcome to my new blog. आपल्या गावामध्ये पाहू शकता मंडई आणि मंडईमधले हे पोरी.
हा, माझ्याकडे दाखव हे पोरगी बनवा.
हा, हे एक पोरगी नवीन असून पाहिलो.
बरे, त्याला धमकावतेस का तू?
भाऊचा दिमाग खराब झाला होता घरान, पोराला पकडून आला तर ठोकून राहिला त्याले. हे थोडीशी चपरी मुली
हम्म
चांगल्या चांगल्या पोरांले भाव देतात ना, आमच्या खडूस खडूस राहिले.
आम्हाला देत नाही.
हम्म, भावच नाही देत नाही.
हा बोंबलू नाही की मला बे खर्रा खाऊन ना बे चला ना काला
आता लक्ष नाही देऊ, लोकांकडे लक्ष नको देऊ, फक्त माहित आहे का व्हिडिओ बनवण्यामध्ये ध्यान दे.
ते बी चल देते. चारशे आहे शंभर रुपये खिशात.
जलेबी की दुकान और ये लड़की मुंह फाड़ रही है.
हा, भजे उजे खात असाल ते चारू शकतो.
गुब्बारा.
चलणार आहे खरा खावायला.
हो, जाऊ ना बे, थांब ना.
बनवून.
आता चांगलं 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 बनवतं इकडे बे.
हो, खरा खाऊ.
हा, संपलं ना बे. निकाल ब्लॉग बनवतो तू. हाँ, भाई के दुकान पे आए हैं, इसको दिख नहीं रहा है, इसके मुंह सर पे क्या ताज लगाए हुए है, ये राजा जैसा दिख रहा है और ये सैनिक वो भी अच्छा दिख रहा है.
चाय बेता का भाई, चाय बे.
यहाँ पे लड़कियां गुपचुप खा रही है, देख सकते हैं.
और हम चुप चुप के देख रहे हैं.
और ये छुप छुप के देख रहा है लड़का. कुठे चाललास मित्र? असा असा दाखवू बे.
का बे? अरे कर म्हणून ड्रोन घे रे म्हणून मोबाईल घेतलास, ड्रोन नाही घ्यावा का?
हो बे,
बढिया
दोन घेतलं असतं ना, कुठे टाकलं असतं.
मोबाईल काय लागत होता मग? हा,
आता पाय, आता पाय, हे असा झूम तरी करता येते. हे लडकी पागले पागले नाही बे.
ड्रो ड्रोन नाही करता येत होता. हम्म मोबाईलवरच तर कनेक्ट होते डायरेक्ट. हो की
थांब ना बे, हाय नाही दाखवू दे, चल
आतापासून बरोबर हिंडवते काय?
काय
होते बे. भू फिरलो हा, आता भू फिरलो, माझा दिमाग खराब झाला.
हा, कुठे जाऊ? घरी घरी जाऊन का करू? राहू ना जायचे टाइम संध्याकाळ होईल टाइमपास तर करणे.
शेंबडी
होय, दमतो देतो मग मस्ती नको करू तू.
हे हिरोईनच दिसते बे.
माझ्या डार्लिंगला घेऊन दिलं नाही काय फुकट हो का?
हो ना,
अरे तुझ्या टोकल्या काही नाही मावे ना रे.
या या.
घे घे. नाही नाही मोन्या चष्मा घेऊन दे ना बे माले.
घे बे, घे बे, घे बरं, फोटो काढतो. घे. बकवास मंडई आमच्या गावचा.
चप्पल या घेऊन दे ना चष्मा. हा
चष्मा घेतो आमचा बकवा. या सेल्फी स्टँड आणायला पाहिजेच होता, सेल्फी स्टँड नाही का?
हा अकल नसते.
येथे मांडून दिलो असतो, येणार जाणार झाले असते रेकॉर्ड. नाही,
दिशा तसा काढून दिला राहायचा.
मंडई रेकॉर्ड करत आहो.
याच नाही घे, याच घे ना बे.
घे ना बे. काय करशील?
ड्रोन घे ना ड्रोन.
उडलो असतो ना मी वर या.
आता तो नाही पाहिजे मला तेवढं. पोरीकडे दाखवत ना बे, पोरी बारीक दुकानी दाखवायचा, पोरी बारीकडे जास्त दाखवत राहायचं.
नाही. हम्म जमीन ये हस रही है लडकी.
हम्म
नाही, मोबाईल मध्ये घुसून फक्त.
दोन शब्द वाढत राहतात.
बय, कुत्रे बित्रे दिसतात बे. येत नालेच मंडई तिकडे भरली आहे, इकडे नसे येत आहे. पुरा खाली खाली आहे. हा पाय, हा मेघ्या संग इकडेच गर्दी आहे या चौकापासून, तिकडे नसेल.
तिकडे दुकान असेल तिकडे नाही, इकडे त्याले दाखव त्याले. हा काकाले व्हिडिओ रेकॉर्ड चालू आहे, शूटिंग चालू आहे, शूटिंग मंडईची शूटिंग आहे.
मंडईची शूटिंग चालू आहे.
अरे
चुप आहे. आम्ही नाही दिसलो बस झालं नाही का रे? अभि हे उभे हे पोस्टमॅन पाहत राहिला नाही का ते पोस्टमॅन?
हो हो माहित आहे माहित आहे माहित आहे.
हे पोस्टमॅन.
पाहत लाव रे, पाहत लाव. पोस्टमॅन होत ते पोरीचे होत पोस्टमॅन होत पोस्टमॅन इन
हम्म पोस्टमॅन हो. जाऊ दे भाऊ.
व्हिडिओ बनवतो.
कबड्डी खेळावले जातो, खेळावले.
कबूस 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 कबूस. अरे bharnoli में आओ. खूपच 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 म्हणते.
तो तर त्याच्याच मागे जावायला पाहिजेच होता बे, तो निकाल होता. तो तर बोलले सही नाही, मुंगा गुंगा.
जाऊन देती पुढच्या लावाले. चला रे नाटकाच्या स्टेज मध्ये जाऊ.
काय करशील भाई, टाइमपास. आता दिमाग खराब झाला माझा.
चला नाटकाच्या स्टेज मध्ये चल. ते टाइमपास करून.
ब्लॉगिंग चालू आहे भाऊ.
हो, ब्लॉगिंग चालू आहे. ब्लॉग गेला तेल घेऊन.
अरे जुना संगे.
निकाल ब्लॉग चालू आहे आपला. सरला का बे मंडई एवढ्यातच? हो इथे बे.
झाला बे, सरला आहेच वरीच मंडई.
आता.